मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता आठवी, नववी आणि दहावी फेरीबद्दल बोलणार आहोत. एम एच नाईन्टीन न्यूजच्या तिसरी रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत सादर करणार आहोत. जर आपण बघितलं गेले की आठवी रिपोर्ट आपण जर अ, ची मतं समोर आलेली आहेत, डॉक्टर राजेश मानवतकरांना चार हजार पाचशे चौवेचाळीस मतं मिळालेली आहेत. अ, त्याचबरोबर संजय सावकारांना तीन हजार एकशे तेहतीस मतं मिळालेली आहेत. जगन सोनोनेला एकशे दोन मतं मिळालेली आहेत आणि स्वाती जंगलेला एकशे तीस मतं मिळालेली आहेत. जर त्याचबरोबर आपण जर नववी फेरीबद्दल बोललो तर डॉक्टर राजेश मानवतकरांना पाच हजार सातशे बहात्तर मतं मिळालेली आहेत. संजय सावकारांना एकशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी मतं मिळालेली आहेत. अ, त्याचबरोबर जर आपण अ, जगन सोनवणेला पस्तीस मतं मिळालेली आहेत. स्वाती जंगलेला अ, स्वाती जंगलेला चौपन्न मतं मिळालेली आहेत. अ, त्याचबरोबर जर आपण दहावी फेरीबद्दल जर बोलायला गेलो तर दहावी फेरीमध्ये डॉक्टर राजेश मानवतकरांना दोन हजार एकशे पाच मतं मिळालेली आहेत. संजय सावकारेला चार हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं मिळालेली आहेत. जगन सोनवणेला दोनशे बेचाळीस मतं मिळालेली आहेत आणि स्वाती जंगलेला तीनशे सत्तर सत्याहत्तर मतं मिळालेली आहेत. अ, याचबरोबर जर आपण बघितलं गेलं की भुसावळ विधानसभा निवडणुकीच्या दहाव्या फेरीपर्यंत संजय सावकारे यांना चार हजार बासष्ट मतांनी पुढे आहे. अजून अ, क- साधारणतः तेरा फेरी अजून बाकी आहेत. अ, काय असणार आहे चित्र, कोण नेमकं किती या ठिकाणी अ, लीडवर जाणार आहेत, काय असणार आहे संपूर्ण अपडेट एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेले राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.